आम्ही कसे घडलो, तर आम्ही असे घडलो. झिरो न्यूजच्या सदरामध्ये मी आपणास भेटायला येत आहे, अवश्य आवर्जून पहा. ही
आपल्याबरोबर आज खास गप्पा मारण्यासाठी झिरो न्यूजच्या विशेष भागामध्ये आम्ही कसे घडलो यामध्ये नसीम खान आपलं स्वागत आहे.
आम्ही दर्गा दायऱ्यामध्ये राहणारे शेख खान साहेब उस्मान मियाँ हे माझे वडील. आम्ही 7 बहिणी आणि 2 जुळे भाऊ. मी स्वतः MA BPEd झालेली आहे. माझ्या 2 बहिणी D.Ed झालेले आहे आणि बाकीचे 4 बहिणी हे कोणी FY पर्यंत केलं आणि कोणी BA पर्यंत केलं. म्हणजे आम्ही टोटल 7 बहिणींनी शिकलेलं आहे. आमचा बालपण म्हणजे खूप गमतीचा. मी माझ्या वडिलांचं अनुकरण केलेलं आहे. कारण मी 15-16 वर्षाची झाली होती तर माझ्यामध्ये ही इच्छा झाली का आपण शिक्षणाबरोबर नोकरीसुद्धा करायला पाहिजे. तर मी 12वी नंतर दर्गा दायरा बाजू बुऱ्हानगर म्हणून एक गाव आहे, तिथं व्हिडिओकॉन होता. त्या व्हिडिओकॉनमध्ये मी कामाला लागली. त्यावेळेस मी महिलांची समस्या पाहिली की इतक्या छोट्याशा पगारामध्ये आपलं प्रपंच कसं चालवायचा. खूप अडीअडचणी त्या काळामध्ये मी पाहिलेल्या आहे. आणि त्या काळामध्ये मी जी परिस्थिती पाहिली महिलांची, तिथून खरा माझा प्रवास सुरू झाला.
सामाजिक प्रवास, म्हणजे तुम्ही
सामाजिक प्रवास तिथून. तिथं खूप घटस्फोटित महिला होते, सोडलेल्या महिला होते, विधूर महिला होते आणि इतक्या छोट्याशा पगारामध्ये त्यांनी आपलं प्रपंच चालवायचं. मी तर शिक्षण करून आपलं शिक्षणासाठी 2 पैसे म्हणजे प्रपंच मोठा होता म्हणून मी तिथं जॉईन झाली. हे कामं पाहिल्यानंतर माझी सुरुवात तिथून झाली.
म्हणजे तुम्ही स्त्रियांसाठी लढा देण्यासाठी सुरुवात कंपनीतनंच केली.
कंपनीतून सुरू झाली. तिथं 2005 मध्ये मी कौटुंबिक हिंसाचाराचा महिलांचं संरक्षणचा अचा कायदा, त्या अच्या कायद्याअंतर्गत मी बचत महिला मंडळ स्थापन केलं. क्रांती विकास महिला मंडळ तिथं मी स्थापन केलं. कधी कधी आहे ना, वडील हे शाळेत कामानिमित्त घरी शाळेत राहून जायचे, तर मुलांबरोबर मला यावं लागायचे. तर 7-8 मुलं असायचे, मी एकटी असायची. तर ते उगाच मला चुकून काय म्हणायचे, इथं या विहिरीच्या झाडाखाली भूत आहे. अरे बापरे, भूत आहे, हे मला सोडून जायचे. माझा धीटपणा, भूत असला मी माझ्या वडिलांना सांगत आणि त्या उद्या त्या भूताला मारून टाकत. म्हणजे मला डेअरिंग लहानपणापासून आली. मी कोणाशी घाबरली नाही पहिल्यापासून.
म्हणजे
तीनुसार कमीत कमी 2,500 ते 3,000 महिलांना मी त्यांचे संसार थाटायला लागले. त्या समाजातून कार्यातून लोकांनी मला सांगितलं का तुम्ही राजकारणात या, आणि लोकांची मला साथ भेटली का तुम्ही राजकारणात या. प्रोपगंडा आहे का मुस्लिम महिलांना दडपून ठेवतात मुस्लिम समाजामध्ये, दुसरी पत्नी करतात म्हणून बहुपत्नी, हा विषय एकदम खोटा आहे. हे ह्याच्यामध्ये दुसरी दुसरी पत्नी करणं हे खूप भ्रम आहे, भ्रम. जो प्रोपगंडा आहे ना मुस्लिम समाजामध्ये दोन दोन पत्न्या करतात, तीन तीन चार चार करायचं, हा समाजाला बदनाम करायचा एक षडयंत्र आहे. आपणास भेटायला येत आहे, अवश्य आवर्जून पहा.